तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित आर आर पाटील यांच्या प्रचारादरम्यान तासगाव येथे शरदचंद्र पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज पार पडली. यावेळी शरदचंद्र पवार साहेब यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी केलंय. ते पुढे बोलताना काय म्हणाले पाहूयात.
साठी आजचे राज्यकर्ते काही करत नाही. महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुण पिढीचा प्रश्न आहे. आज मी या सभेमध्ये बघतोय, रोहित सारख्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून ही तरुण पिढी ती खऱ्या अर्थानं आता शक्तिशाली केली पाहिजे. महाराष्ट्र चालवायचा कुणी? तरुणांनी चालवायचा. आणि या तरुणांना संधी दिल्याच्या नंतर ते तरुण उत्तम काम करू शकतात याचा अनुभव मला आहे. आज या ठिकाणी बोलताना रोहितने सांगितलं की मला एकटं फाडण्याचा प्रयत्न करतात. काही काळजी करू नका, कोण एकटं फाडू शकत नाही. या दोन तालुक्यातली तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठेमहांकाळची असेल, ती सहायची असतील, आटपाडीची असतील किंवा तासगावची असतील, ही तरुणांची शक्ती तुमच्या मागे आहे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही, कोणी एकटं पडू शकत नाही. आणि हे तुम्ही आज म्हणताय, पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती. मी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सगळे आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाण साहेबांना, वसंतदादांना सांगितलं की या तरुण पोराला आत्ता संधी देऊ नका. पण नेत्यांनी ऐकलं नाही. विरोधक खूप होते. नेत्यांनी ऐकलं मला आठवतं की एका तरुणाला संधी द्यायला तुमचा नकार आहे, त्यांनी हो, कारण तो निवडून यायचा नाही. चव्हाण साहेबांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या जागा आहेत, आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील? तर त्याच्या ज्येष्ठांनी सांगितलं की निदान दोनशे तरी येतील. तर चव्हाण साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, राहिलेल्या अठ्ठ्याऐंशीचं काय?
तर नेत्यांनी उत्तर दिलं, बहुतेक तिथं पराभव होईल. चव्हाण साहेबांनी सांगितलं, शरद पवारांचे असंच दिसतंय, आपल्याकडे किती येतील तर तुम्ही दोनशे येतील म्हणता, अठ्ठ्याऐंशी फसतील तर फस ते तुम्ही सांगता, त्या अठ्ठ्याऐंशीमध्ये आणखीन एक घाला आणि ते एकोणनव्वद फसतील असं सांगा, शरद पवारांना तिकीट द्या. आणि मला तिकीट दिलं. आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निवडून येतोय, एकदा सुद्धा लोकांनी मला भेट दिली. आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहितला या ठिकाणी देताय, माझी पूर्ण खात्री आहे की पुढचे पाच पन्नास वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे, तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आजांच्या पुण्याने राहणार आहे. आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजय करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतो. हे करत असताना शेजारचा मतदारसंघ खानापूर, आटपाडी, विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढत. माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहितला निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून यायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आजची ही निवडणूक विशेषतः या मतदारसंघाची फार चुरशीची होईल अशी बाहेर चर्चा आहे. मी विचारलं काही लोकांना, चुरशीची होईल असं का वाटतं? आजाची पुण्याई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.